कोणतीही तडजोड करणार नाही मी. जाता जाता एकच, हर हर जय भवानी. याद राखा, धैर्यशील मोहिते पाटलाशी तुमचा पंगा आहे. 2 तारखेला ही अकलूजची जनता मताच्या रूपातून तुम्हाला करारा जबाब देणार आहे. या अकलूजची जनता काय आहे, दादांवर काय प्रेम करती हे दाखवून देईल. आणि आत्ता सध्या गावामध्ये ठिकठिकाणी शासकीय अधिकाऱ्याकडून कमवलेला पैसा त्याचे सेंटर सुरू आहेत वाटप. सगळ्या भगिनींना विनंती आहे, निरोप आले की जायचं आणि घ्यायचं, तुमचाच पैसा आहे तो. मी सगळ्या कार्यकर्त्यांजवळ नाव देतो, पहिलं गोट्यावर जावा, तिथं भरपूर पैसा आहे, तुमचाच आहे तो. आणि 5 दिवस झालं अकलूजमध्ये हिंडतायत हे आणि सांगतायत लाडकी बहीण योजना महाविकास आघाडीची लोक बंद करणार आहेत. अरे केंद्रात तुमची सत्ता, राज्यात तुमची सत्ता, आम्ही विरोधात बसलोय, आम्ही कसं बंद करणार आहे? ह्यांनी बंदच करून दाखवावी. उत्तमराव जानकर साहेब आहेत, मी आहे, महाविकास आघाडीची काय आम्ही ते छोटे मावळे आहेत सगळी, त्यांनी बंद करून दाखवायची हिंमत दाखवावी. 1,500 देतेत, आता आम्ही भांडणार आहे 5-5 हजार रुपये, बिहारसारखं 10-10 हजार रुपये दिलं पाहिजे तुम्हाला. त्याशिवाय यांना कारभारच करून देणार नाही राज्याचा.